गाईज तिसरी पकडला बरा वाटला ना. मुंबईचा असं धंदा चालू आहे, रॉंग केलं चालू लागला, कमी जास्त पैसे घेतात गाईचे. सीएसटी रिटर्न दोन. Hello guys, welcome to new video. तर गाईज मी आता चालले मुंबईला. आता मी आहे कंप्लीट पनवेलला ट्रेनमध्ये आहे आणि हे बघा इथून पनवेलला मी ट्रेनमध्ये आहे, ट्रेनमध्ये उभा आहे गाईज. ट्रेन फुल भरले आणि गाईज मुंबईला चाललो फिरायला, घेऊन येईल मस्त की शॉपिंग थोडा करून येईल. नेहमीप्रमाणे जातच असतो कुठं कुठं. <laughs> चला तर भेटू आता, पुरं ट्रेन निघलो. एक ट्रेन चालली म्हणा घेऊन आता सोरल म्हणा ट्रेन तिकडं कुठं सोरल आता काय सांगू, मुंबईला सोरल डायरेक्ट नेऊन बघा आता घेऊन चालली म्हणा. काय मी ट्रेनमधली उतरलो, मला लागले बाकी भूक भूक लागली तर चाललो मी भुकाला. नेरूळ स्टेशन उतरलो, मरसर भूक लागले. <laughs> आता जातो घालते ना काहीतरी खाता निघतो. मी आल्या इथं खाता मोमोज ना आता या सँडविच खाता तिथे ऑर्डर दिलेलं होतं. आणि काय बघा इकडे कपडे कपडे संध्याकाळी वाटतं इथं कपडा आपल्या मित्राचं. आणि काय खाता निघतो. अरे अचानक बाहेर भूक लागली बघ. काय आले आपल्या सँडविच. कुर्ल्याला उतरल्यावर जातो इकडे पोटॅटो घेतो, बघतो जरा. आणि काही गर्दी बघा, फुल गर्दी असते ट्रेनमध्ये. आणि आता चाललो मी तिथंच गर्दीत जरा भडकतावे बघा. स्टेशनकडची या इथला यायचं स्टेशनचे माग आणि इथूनच मार्केट चालू. बुटा कपड कवरा मॉडीवाली <laughs> काय इथं भेटतात बुटा, बाहेर भेटेल, रस्ता भेटेल, आतमध्ये भेटेल, चांगली चांगली भेटेल आणि चांगली भेटेल. हे बघा कुर्ला स्टेशन. कुर्ल्यावाले निघलो आणि आता सीएसटीला पण पोहोचलो. थोडाच दोन तीन मिनिटाचा रस्ता आहे आणि ट्रेन खाली पाचशे आणि एकटा दादा.
फुल जॉय. आता बुटा घेतली, कवरा घेतली, आता बघता कपडं.
गाईज, सी एस टीला पोचल्या पोचल्या मला पकडला टी सीने, कारण की मी मध्ये ब्रेक घेतलेला, कारण की मी मस्जिदला उतरलेलो कवर घ्यायसाठी खास आणि बुटा घेतले आणि त्यामुळं ट्रेनचा टायमिंग गलत झाला आणि माझ्याकडून फाईन मारली. आणि गाईज बघा गाईज, मी तिकीट काढलेलं, माझ्याकडे व्हिडिओ पण आहे, पण असं झाला विषय, कारण की मी तिकीट काढलेलं तो अकरा वाजता, कारण की तो टायमिंग असतं, त्या टायमिंगमध्ये मी रिटर्न काढलेला सी एस टी. मी अकराच्या अकराच्या ट्रेनला बसलो मी आणि मी इथं उतरलो सी एस टीच्या एक स्टेशन अगोदर मस्जिद स्टेशनला. तिथून कवर घेतले आणि आलो आणि गाईज मला बसली fine.
Guys C S T station पोहोचलो, झाला असं गाईज, हे बघा फाईन मारली तिकीट असून. हे बघा तिकीट आहे तरी फाईन मारली. कशामुळे माहिती आहे का? कारण की मी मधून उतरलो ना, तो टायमिंग असतो तिकीटचा आणि फाईन मारली. इथं बोललं तर किती माहिती आहे का, दोनशे साठ रुपये बोललं. आतमध्ये न्याला न सांगता. तिथं बोललं पाचशे चाळीस, पाचशे चाळीस ना सहाशे दिलं. हे असं दोनशे तीनशे दोनशे साठ नाही, दुसऱ्याकडून घेतलं साडेतीनशे, माझ्याकडून घेतलं पाचशे चाळीस. सगळं खोटा गेले हो. मुंबई नुसतं नावाचं मुंबई. <laughs> गाई तिसरी पकडला बरा वाटला ना. मुंबईचा असं धंदा चालू आहे, रॉंग केलं चालू आहे सगळा, कमी जास्त पैसे घेतात गाईचे. हे बघा आतमध्ये आले, गर्दी कमी, गरम फुल होतं. कट्टन पन्नास रुपयाला इथं.
सेल बीस का एक पचास का तीन है. आया भाई, आपके लिए आ गया, होलसेल आ गया, डिस्काउंट सेल आ गया. ये अस्सी रुपए का आएगा, एटी रुपीज.
बघा तो काय गुच्चीची बुटं घेतलेले, गुच्चीची टोपी बघतो. हे फिटोर आहे रे. बुटांना मॅच होईल अशी त्याच ब्रँडची टोपी घेतले. <laughs> आणि तुला आता हेडफोन पण घेतो. भारी भारी ट्रेंडिंग कपडे इथं. मांजरा किती फुगले. <laughs> डोल बघा खतरनाक. ये ये माझ्यासाठी ये ये ये. बघा असे ट्रेंडिंग वाले कपडे भेटतील आपल्याला. मला सॉक्स यायला लागते, इथे बुटं घेतले.
हाँ यार, मेरा दो.
हा, हे गाणं बोल बोले. अरे बच्चे को मांगते हैं, बारह साल का है, बारह साल का है.
लेकिन एक सेकंड.
यार, तू तेरे लिए बोलना, छोटी तू तेरे लिए ले, बच्चे लोग का नहीं रखता वहाँ मैं.
किधर मिलेगा? ते पेंडी बघतो गाईज. हा हा मार्केट जाम. हे भावाच घेतो चांगली एक कार्बो भिजली आणि कार्बो घेतले आणि दोन पेंडी घेतले.
सगळं कायच भेटेल इथं बघा, कसला कपडा आहे बघा भारीवाला. दोस्त कार्गो बेगी या बँड बघा घेतले ना दोन भावातलं. शॉपिंग करून करून आले खाऊगलीन. हे बघा तिथे खाऊगली असतं ते बघा रस्ते जातात नारव कॅस्टल. या अशा प्रकारे इथं जेवायला भेटतं राईस. काम बिम निघल्यावर आणि बघा इथं फुल वजन झाले इथं, असं वाटतं तीसचा डंबल उचलले. <laughs> जिथे एक चार वर्ष दोन हजार एक नाही चार नाही दोन हजार एकवीसला फोटो काढले का जिथे मी तो फोटो दाखवता काहीच कसं आहे पहा. आणि फुल एन्जॉय होते फोटो काढला आणि तो फोटो आणि यो फोटो बघा आता. इथून बघा साप घेतले साप आणि हे घेतले टेडी शंभर रुपयाला गाईज बघा कुठला पण.
ओ अच्छा ये नहीं ये हंड्रेड का सौ रुपये सौ रुपये ले लोगे? मेरे को नहीं चाहिए, मैं पागल हूँ क्या सब लेके क्या करूंगा?
साप चाललो आणि ह्यो बघून घ्या, यो व्ह्यू तुम्हाला दाखवतो विसरलो. बोलतो मुंबई, मुंबईचा स्टेशन आहे काय यो, दुसरं काय ना, यो स्टेशन आहे. इथून खालशी निघायचा, इथून खालशी जायचा. एक तर स्टेशनही वाट लावून ठेवले.
गाईज घरी पोहोचता पोहोचता झाला कालोख आणि मी ट्रेनमध्ये सगळे पुढे बसलो. गाईज बघू शकता एक प्रकारे ड्रायव्हर झाले हो. <laughs> फक्त स्टेअरिंग नाही आता, स्टेअरिंग नसतं ट्रेनला.
त्याला घेऊ आता
<laughs> सगळा डिवाइड घ्यायचा.
परत मामी देणार आहे.
काय जगू भाई काय ऐकत नाही बघा, काय घरातल्यांना सामान भरतं स्वतः येऊन, असं पाहिजे, असं काहीतरी करा. मम्मी मुंबईला जातो तिकडे मारायला. पिशवी का काय येऊ बसल माणूस
एकशे मोठी नाही का
एशी मोठी पाहिजे अजून गाडीला येते भरून गुडलून. जगू एक डायलॉग मारला
चार लोक मारायला लागेल ना.
मारायला लागला. चार्जिंग कपाल आपली त्यावर बेटा. हे थांबा काय पिशवी धरतो ना. पन्नास किलो फिक्स. बाबा रे बाबा गाडी घेऊन निघला मी काय तिथे. काय पन्नास किलो झाले उचलतला आम्हाला. आता गाडी घेऊन आम्ही कुठं जाऊ कुठं ना जग बोलतो लिघू इकडे शुक्रवारचं मार्केट मध्ये भरले. गाडी चालू काही आता मी कुठं चाललो टोपीला मला बिंदा गाडी घेऊन निघलो डिमार्टची. असते असते घरी बी निघो लादलाय ये
यावेळी शर्मा घ्यायचे होते ते.
शर्मा घ्यायला आलो गाडी घेऊन डिमार्टची. बाबा रे बाबा, देवा रे देवा.
पुढे जायला लागेल.
शोरमा
गाडी कशी घ्यायची? काय घ्यायचं? चायनीज घ्यायचं का?
गाडीला चावी आपले.
काय घ्यायचं? चायनीज घ्यायचं? चिल्ली काय घ्यायचं?
शोरमा खाते काय खातो? डिमार्ट कुठं राहिला आणि आम्ही कुठं चाललो र? अरे बाबा, मजबूत पिशीवर उडेल ना काय? पन्नास किलो हे दोघांना उचलायला लागतो फक्त. हा टाक खाली. काय काय करता हा? एक गोटा पिते काही. लाव घे, लाव घे. बाईने एक गोटा पिले. तुम्हाला व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओ मध्ये भेटेल बघायला. आणि काय बघा, शर्माची ऑर्डर दिली ना, थांबलो इथं. एक गोटम पिले काही ते पिता बघा ना असं <laughs> कशी पिले.
त्याचा कामच साधा नाही, सुजल नावाच ब्रँड बनलाय. त्याचा कामच साधा नाही, सुजल नावाच ब्रँड बनलाय.